नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, सुखाचा, समृद्धीचा जावो ही स्वामी समर्थाच्या चरणी प्रार्थना. फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल, काही 2-3 दिवसामध्ये पाऊस आणि वादळ खूप चाललेलं आहे. तसंच म्हटलं तर जे आमच्या घराच्या समोरचे जे पत्रे आहेत ते झालेले आहेत ढिल्ले. तर आज त्याचं थोडंसं काम करून घ्यायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, नवीन सबस्क्रायबर असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापासून येत राहील.
तर पहा फ्रेंड्स, आम्ही ना फेक वस्तूपासून टिकाऊ वस्तू केलेली आहे. ती म्हणजेच की काय, तर जो आपला समोरचा पत्रा आहे ना ते खूप गळत होता. तर आम्ही अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पैपापासून काहीतरी डोक्याने आयडिया केलेली आहे. पहा, सगळ्यात पहिला आम्ही प्लॅस्टिकचा पैप घेतला आणि चाकूच्या सहाय्याने त्याला सरळ असा कापला आणि जो आपला पत्रा आहे त्याची जी समोरची पन्हाळ्याची साईट आहे ना त्याला असा हा पैप लावलेला आहे आणि तारीने फिट केलेला आहे, जेणेकरून जे पत्र्यावरचं पाणी आहे या पैपातून एका साईडून खाली येईल. आमच्या इथे ना फ्रेंड्स पाण्याची खूप आपदा असते. 4 ते 5 दिवस पाणी येतच नाही आणि आलं तरी प्यायला भेटतं फ्रेंड्स, 2 ते 3 घागरी फक्त प्यायला पाणी भेटतं. तर बघा, आम्ही ना अशा प्रकारे आयडिया केलेली आहे जेणेकरून आम्हाला पावसाचं पाणी वापरायला भेटेल. तर हा आहे हापसा. तर इथे बघा आजी हापसती आहे, पण फ्रेंड्स हापसासुद्धा इतका जड झालेला आहे ना, खूप जड आहे. पाणीसुद्धा त्या हापसाला जास्त येत नाही, आम्हाला इथूनच पाणी भरावं लागतं. तर बघा, म्हणलं चला आता आपण काहीतरी सोय करूया. तुमच्याही डोक्यात काही आयडिया असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी तीसुद्धा ट्राय करेल आणि जर मला चांगली वाटलीच तर मग तुमचे आभार मानेल. तर बघा, अशा प्रकारे आता ह्या पैप बसवलेला आहे. तर फ्रेंड्स, आपला जो पत्रा आहे ना, पहिला ह्याला पैप लावला नव्हता पहा. तर तेव्हा आपले जे कुंडे आहेत त्या कुंड्या पावसाचं पाणी पडायचं आणि कुंड्यातली जी काळी माती आहे ती ओट्यावरती पडायची आणि ओटा खूप घाण व्हायचा, ओट्यावरची सगळा चिखल चिखल व्हायचा. त्यामुळे म्हटलं चला आता आपण हे एक ट्राय करून बघूया. झालंच झालं सक्सेस पण झालेलं आहे बघा. तर चला मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.